नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मांजरी तालुका चिकोडी येथे मराठा समाजाचे बेंगळूर येथील जगद्गुरू वेदांताचार्य मंजुनाथ भारती स्वामीजी यांच्या आगमनाने भक्तिमय वातावरण निर्माण झाले. सकाळी स्वामीजींचे आगमन होताच गावातील मराठा समाज बांधव व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत स्वागत करण्यात आले. यावेळी सिद्धगिरी मठात श्रीपाद गिरी महाराज यांच्या हस्ते पादपूजा करून गुरुवंदना कार्यक्रम पार पडला. यावेळी मराठा समाज बांधव व छत्रपती शिवाजी सौहार्द संस्थेच्या वतीने स्वामीजींच्या शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यानंतर स्वामीजींच्या उपस्थितीत भगवा ध्वजासह भव्य दोनचाकी रॅली गावातील प्रमुख मार्गावरून मानेवाडी येथेपर्यंत रॅली काढण्यात आली. या रॅलीत शेकडो युवकांनी सहभाग घेतला. रथातून स्वामीजींचे दर्शन घेण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा ग्रामस्थांनी गर्दी केली होती. शंखनाद, ढोल ताशांचा नाद, जयघोष आणि भगवा झेंडा फडकवत गावभर वातावरण दुमदुमले. मांजरी मानेवाडी सीमेवरील लक्ष्मी मंदिरात पोहोचल्यावर स्वामीजींच्या उपस्थितीत सामूहिक आरती व सत्संगाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक मोहन लोकरे, ज्योतिराम यादव, दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक अमर यादव, शशिकांत पाटोळे, परशुराम तोरसे, पोपट लापकाने, सुभाष तोरसे, चंद्रकांत खडके, जयसिंग काडापुरे, अशोक घाडगे, शामराव कदम, राजू यादव, सागर चव्हाण, सुखदेव पाटोळे व महिला मंडळ, युवक मंडळ तसेच सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.